नमस्कार मंडळी, आज ना मंडळी आलू मंचुरियन बनवलेले आहेत, मस्त झालेले आहेत, चमचमीत चटपटीत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे मंचुरियन आहेत. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा असं चटपटीत, झणझणीत, चमचमीत असं आलू मंचुरियन. झटपट होतात, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही याला. तर बघू शकताय मस्त अप्रतिम दिसत आहे आणि रेसिपी खूप टेस्टी आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथं मी कच्चेच बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे आपल्याला वरची साल काढून मी पाण्यात ठेवलेलं आहे आणि आता इथं मी आलू किसून घेत आहे किंवा बटाटे किसून घेत आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय सगळेच मी बटाटे किसून घेणार आहे. बटाटे किसून झालेले आहेत. बघू शकताय याच्यामधलं सगळा स्टार्च आपल्याला काढून घ्यायचा आहे. जोपर्यंत निथळ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे धुवून घ्यायचे आहे किस जे किसून घेतलेलं आहे बटाट्याचं. तर बघू शकताय दोन ते तीन पाण्यानं मी इथं धुवून घेतलेलं आहे. धुवून झालं की मग आता आपण एक कॉटनचा कपडा घेणार आहोत आणि एक पुरणाची चाळण लागणार आहे आपल्याला. खाली एक भांडं ठेवलेलं आहे, वरती पुरणाची चाळण, हे कॉटनचा कपडा आतरून द्यायचा आहे. आणि जे आता जे बटाटे किसून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये शक्य होईल तितकं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे सगळंच. तर बघू शकताय मी पाण्यातले जे किस आहे बटाट्याचं ते याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि सगळंच का टाकून झाल्याच्या नंतर आणि असं पिळून घ्यायचं आहे. कॉटनचाच कपडा घ्या म्हणजे त्याच्यातनं पाणी सगळं बाहेर पडेल. तर बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. पिळून पिळून पाणी काढून झालं की मग आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर बघू शकता एकदम सुक्कं सुक्कं झालेला आहे किस आपल्या बटाट्याचा. बघू शकता तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. तर बघू शकताय मस्त असं मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता इथं मी लाल तिखट टाकलेला आहे एक चमचा. तर तिखटाचा प्रमाण लहान मुलं खात असले तर थोडंसं कमीच टाका. काळी मिरी पावडर टाकत आहे मी, अवेलेबल असेल तर टाकू शकताय, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तर आता इथं मी लसूण बारीक कापून घेतला होता तो लसूण टाकून घेत आहे याच्यामध्येच. तर आता कोथिंबीर बारीक कापून घेतली होती ते सुद्धा याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकत आहोत. एक दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर टाकत आहे. कॉर्नफ्लोअर नसेल टाकायचं किंवा अवेलेबल नसेल तुमच्याकडे तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल. मी तांदळाच्या पिठाचा दोन चमचे वापर केलेला आहे आणि कॉर्नफ्लोअरचा दोन चमचे वापर केलेला आहे. हे नंतरचे जे घालत आहे मी ते तांदळाचं पीठ आहे. जर सगळंच तांदळाचं पीठ अवेलेबल असेल तुमच्याकडे, कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही नुसतं तांदळाचं पीठसुद्धा टाकलं तरी चालेल. तर बघू शकता हलक्या हाताने असे चोळून चोळून हे मिश्रण एकजीव केलं की याला पाणी पण सुटतं आणि मस्त असं घट्टसर गोळा पण होतो याचा. तर बघू शकताय मस्त असं मळून मळून घ्यायचं आहे हाताने थोडंसं. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट मळून घेतलं की आपोआप याला पाणी सुटतं, दुसरं पाणी वापरायची सुद्धा गरज नाही आपल्याला. बघू शकताय मस्त गोळा मळून झालेला आहे. तर बघू शकताय असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल. तर बघू शकताय मोठे बारीक करायचे नाही, जेवढे मंचुरियनचे गोळे असतात तेवढेच करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघू शकता अशाच पद्धतीने मी बाकीचेही गोळे असेच म बनवून घेणार आहे. तर गोळे बनवून झालेले आहेत. बाकीचं मी मिश्रण तसंच ठेवून दिलेलं आहे. गरम गरमच करा, गरम गरमच छान लागतं. तर मी इथं डीप फ्राय न करता आप्पे पॅनमध्ये थोडं थोडं तेल टाकून मी भाजून घेणार आहे याला. सोनेरी रंग येईपर्यंत किंवा ब्राऊन कलर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे आप्पे पॅनमध्ये. तर थोडं थोडं सगळ्याच ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्याच भांड्याला असं तेल लागलं पाहिजे, असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे चिपकणार नाहीत आपले गोळे सगळे. तर बघू शकताय मस्त तेल लावून झालं की मग हे गोळे जे बनवलेले आहेत आपण ते याच्यामध्ये एक एक ठेवून द्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेम फ्लेमवर ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला उलटून पलटून भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकते सुरुवातीचे एक ते दीड मिनटं ह्या असेच राहतील, नंतर याला उलट पुलट करून आपण ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. नंतर एक्स्ट्राचं तेल आपल्याला वगैरे टाकायचं नाही याच्यामध्ये, जेवढं अगोदरच दोन तीन दोन दोन तीन तीन थेंब टाकलेलं आहे त्याच्यामध्येच हे भाजून निघतील. तर बघू शकताय आता खालची बाजू भाजून झाली की लगेच आपण वरची बाजू भाजून घेऊया.
अशा पद्धतीने ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय गॅस एकीकडं लागत आहे किंवा मध्यभागीच लागत आहे, म्हणून मी फिरवून फिरवून आपेपात्र भाजून घेतलेला आहे. मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. मधले तीन जरा जास्त डार्क होतील म्हणून मी अगोदरच काढून घेतलं होतं. तर बघू शकताय मस्त असे क्रिस्पी बॉल्स आता रेडी झालेले आहेत, मंचुरियन रेडी झालेले आहेत म्हणू शकताय. आता आपण तडक्याची तयारी करून घेणार आहोत. सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवत आहे, इथं भाज्या कापून घेतलेल्या आहेत. शिमला मिरची कापून घेतलेली आहे आणि कांदा अशा मोठ्या सा स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे आणि वेगवेगळे करून घेतलेले आहेत पाकळ्या सगळ्या. हिरव्या मिरच्या मी उभ्या दोन काप करून घेतलेल्या आहेत. टॅमॅटो कापून घेतलेला आहे, मधलं मी बी सगळं काढून टाकून दिलेलं आहे. कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि लसूण कापून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही तिथं लसूण मी कसं कापून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकताय क्रिस्पी बॉल्स आता रेडी आहेत आपले. तर इथं मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे.
तेलाचं प्रमाण थोडंसं कमीच टाका, माझ्याकडून थोडंसं जास्त झालेलं होतं तेल. आणि आता गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. कढई अगोदरच गरम झालेली आहे. लोखंड्या क कढईमध्येच मंचुरियन फ्राय केलेले केले जातात, तर म्हणून मी इथं लोखंडाचीच कढई वापरलेली आहे. आता सर्वात अगोदर इथं मी लसूण बारीक कापून घेतलेला होता, तो याच्यामध्ये टाकला आहे. लगेलग सगळ्याच भाज्या टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये, जे आपण कापून घेतलेले आहेत, कांदा, शिमला मिरची, टमॅटो आणि हिरवी मिरची सगळंच आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे. मीठ मंचुरियन बनवते वेळेससुद्धा घालून घेतलेलं आहे आपण, थोडंसं बेतानेच घाला मीठ. आणि टमॅटो केचप घालत आहोत आपण, त्याच्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतो, त्याच्यामुळे थोडंसं मीठ कमीच टाका. आणि हाय फ्लेमवर ह्याला फ्राय करायचं आहे. फ्राय करायचं आहे म्हणजे याला पूर्णपणे मऊ पडू द्यायचं नाही, हलक्या कच्च्याच राहतात त्याच्यामध्ये भाज्या. तर बघू शकता या ठिकाणी मी इथं परतून घेतलेलं आहे. एक ते दीड मिनटंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. सोया सॉस टाकलेला आहे याच्यामध्ये, रेड चिली सॉस टाकलेला आहे. तिखटाचा प्रमाण तुम्ही वाढवू शकताय. टमॅटो केचप टाकलेला आहे. रेड चिली सॉस नसेल तर चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकताय. विनेगर टाकलेला आहे. सगळंच मी दोन दोन चमचे टाकून घेतलेलं आहे. एका पाठोपाठ सगळे ज सगळेच सॉस आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त असं एक अर्धा मिनटं याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे तीस सेकंद. आणि लगेचच आता आपण याच्यामध्ये मंचुरियन टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, मंचुरियन टाकलं की पर परतत राहायचं आहे. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. तुमच्याकडे कांद्याची पात असली तर ते सुद्धा टाकलं तरी अप्रतिम चव लागते. तर बघू शकताय मस्त असे मंचुरियन फ्राय झालेले आहेत आपले. गॅसची फ्लेम हायच ठेवा, हाय फ्लेमवरच मंचुरियन फ्राय केले जातात. तर बघू शकताय मस्त असे चटपटीत, झणझणीत, चमचमीत, जिभेची चव वाढवणारे मंचुरियन आता आपल्या रेडी आहेत म्हणू शकताय. घरातल्या घरात आपण बनवलेले आहेत, अप्रतिम दिसतायत, चवीला सुद्धा भन्नाट लागतात. एकदा नक्की बनवून पहा, खूप छान आवडले होते माझ्या घरी मी बनवली होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.